नमस्कार मित्रांनो, मी पृथ्वीराज. कॅन्डल क्राफ्टच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि सुरुवातीसाठी मूलभूत असणाऱ्या अशा टॉपिकवरती बोलणार आहोत. तर चला सुरू करूया. कधी कधी तुम्हाला वाटत असेल की स्टॉक मार्केट म्हणजे काय, तर स्टॉक मार्केट म्हणजे शेअर बाजार. ही एक अशी जागा आहे जिथे कंपनीच्या मालकी हक्काची म्हणजेच शेअर्सची खरेदी विक्री केली जाते, ज्यामध्ये सामान्य माणूस किंवा गुंतवणूकदार हा त्याच्यामध्ये आपला पैसा भरतो आणि त्यातून गुंतवणूक करतो. तर शेअर मार्केटमध्ये काय काय केलं जातं? शेअर मार्केटमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ट्रेडिंग केली जाते. त्याचे काही प्रकार असतात. त्यामध्ये प्रामुख्याने investing, intraday trading, hedging, speculation हे आहेत. तर इन्व्हेस्टिंग म्हणजे काय? तर इन्व्हेस्टिंग म्हणजे आज खरेदी करून आपण ते लॉंग टर्मसाठी कॅरी करणं, याला इन्व्हेस्टिंग म्हणतात. त्यानंतर येतं इंट्राडे ट्रेडिंग. इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे काय? आजच खरेदी करून दिवस संपायच्या आत आपण स्टॉक्स विकणं आणि आपल्याला प्रॉफिट किंवा लॉस जो काय असेल तो घेणं. त्यानंतर येतं हेजिंग. हेजिंग म्हणजे काय? तर आपल्या कॅपिटलचे रिस्कमध्ये असतं, त्या कॅपिटलची रिस्क कमी करणं म्हणजेच त्याचं संवर्धन करणं. त्यानंतर येतं स्पेक्युलेशन्स. स्पेक्युलेशन म्हणजे काय? तर मार्केट वाढतंय किंवा कमी होतंय याचा अंदाज घेऊन ट्रेड करणं. आणि ह्या व्यतिरिक्त अजून दोन टर्म्स आहेत की एक पहिली आहे त्याच्यातली टेक्निकल अनालिसिस आणि दुसरी आहे फंडामेंटल अनालिसिस. ह्या दोन्ही पद्धतीमध्ये आपण ट्रेडिंग करू शकतो. आता तुम्हाला वाटत असेल की शेअर मार्केट आपण का शिकलं पाहिजे? तर शेअर मार्केट आपण ह्या करता शिकलं पाहिजे की आपल्या जे सेव्हिंग अकाउंट असतं त्या अकाउंटमध्ये आपला पैसा असतो, बट तो पैसा इयर ऑन इयर बेसिसवरती तीन ते चार टक्के हा एवढाच वाढतो. पण आपण जर समजूतदार गेले समजूतदारपणाने जर ट्रेड इन्व्हेस्टिंग केली तर त्याच पद्धतीमध्ये आपण दहा ते पंधरा टक्के एवढा अर्न करू शकतो आणि ह्याचाच फायदा आपल्याला आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी होतो. तर कॅन्डल क्राफ्ट तुमच्यासाठी काय करतं? तर कॅन्डल क्राफ्ट हे एक असं यूट्यूब चॅनल आहे ज्यावरती तुम्हाला ट्रेडिंग म्हणजे काय हे तर शिकवलं जातंच, त्याच पद्धतीने चार्ट्स म्हणजे काय, हेजिंग कशी करायची, स्पेक्युलेशन्स कशा पद्धतीने बघायचे, तर मानसिक स्थिरता तर म्हणजेच सायकोलॉजिकल स्टॅबिलिटी ही कशी मिळवायची हेही शिकवलं जातं. तर आजच तुम्ही कॅन्डल क्राफ्ट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा ट्रेडिंग जर्नी सुरू करा. त्याच पद्धतीने हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. नमस्कार.